परम पावन मंगलमय श्री नवनाथ कथा जे आपण सार स्वरूपामध्ये पाहतोय, तर मग दहाव्या अध्यायात काय कथा आली आहे ती आपण पाहणार आहोत. कनकगिरी गावामध्ये मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना वेदशास्त्रामध्ये प्रवीण केलं आणि सगळ्या विद्यामध्ये निपुण केलं. बघा, त्यांना ब्रह्मज्ञान, विविध अस्त्रांची माहिती, शाबरी कवित्व हे सगळं काही शिकवलं. त्यानंतर शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आवाहन करून गोरक्षनाथांना त्यांच्या पायावरतीही घातलं. त्या देवतांनी त्यांना अनेक शुभ आशीर्वाद दिलेत, उत्तम उत्तम वर दिले आणि त्यांचं महाराज कौतुकही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्रसंगी आपण या गोरक्षनाथाला तपश्चर्यात बसवावं म्हणजे त्यांचं बल, त्यांचं तेज आणि सामर्थ्य वाढेल असं सांगून सगळे काही देवता मच्छिंद्रनाथांना वंदन करून आपापल्या स्थानी निघून गेल्या महाराज. त्या मुक्कामी पुढे काही दिवसांनी मच्छिंद्रनाथ कुठेतरी बाहेर गेले असताना गोरक्षनाथ एकटेच संजीवनी मंत्राचा पाठ करीत बसले होते. बघा, त्यावेळी एकटेच आहे असं ज्यावेळेस गावातील मुलांनी पाहिलं, मग लहान मुलं त्यांच्याकडे आली आणि त्यांची त्यांनी त्यांच्या हातातील एक चिखलाचा गोळा गोरक्षनाथांच्या समोर धरला आणि बोलू लागले, गोरक्षा, आम्हाला याची बैलगाडी बनवून दे. आणि त्यावर त्याचा ब्याद टाळण्यासाठी गोरक्षनाथ म्हणतात, बाबांनो, मला मातीची गाडी बनवता येत नाही, तेव्हा तुम्हीच काय करा, तुमची खेळणी तयार करा आणि खेळा. गोरक्षनाथाच्या सांगण्यावरून मुलांनी महाराज प्रयत्नपूर्वक एक सुंदर अशी बैलगाडी बनवली. पण झालं असं, गाडीवर गाडीवान नव्हता, गाडीवानाशिवाय तिला शोभा नाही म्हणून एक चिखलाचा एक पुतळा बनू लागली. तो काही त्यांना तयार करता येईना. शेवटी आता ती मुलं पुन्हा गोरक्षनाथाकडे आलेली आहे. गोरक्षनाथाला बोलू लागली, गोरक्षा, अरे कृपा करून या मातीपासून एक लहानसा माणूस तरी बनवून द्या आम्हाला, अशी विनंती त्यांनी केली. आता गोरक्षांनाही त्यांचं मन मोडवेना. त्यांनी ती मा ओली माती घेतली महाराज आणि एकीकडं त्या ठिकाणी पुतळा बनवू लागलेली आहे. परंतु झालं असं, पुतळा बनत असताना जो गुरुंनी संजीवनी मंत्र दिला होता त्या संजीवनी मंत्राचा पाठ सारखा चालू आहे. त्यामुळं त्या मंत्राच्या प्रभावाने तो लहानसा कर्दम पुतळा महाराज सजीव स्वरूपात प्रगट झाला आणि त्या ठिकाणी एक बालक निर्माण झालं.
आता ते आपल्या बाल स्वभावास अनुसरून महाराज निर्माण झाल्याबरोबर रडू लागलेलं आहे. तो आवाज कानी पडताच मुलं घाबरली, मुलं त्या ठिकाणी ओरडू लागली, अरे गोरक्षाने भूत उत्पन्न केलंय असं वाटून ते आता खेळ सोडून बोभाटा करीत सैरा वैरा महाराज ती मुलं मुलं धावत धावत सुटलेली आहे. पळता पळता रस्त्यामध्ये त्यांनी मच्छिंद्रनाथाची गाठ पडली, मच्छिंद्रनाथाची गाठ घेतली. त्यांची भयभीत अवस्था पाहून नाथांनी त्यांना धीर दिला. घाबरण्याचं कारण विचारलं. मुलांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगताच नाथाच्या मनात शंका उत्पन्न झाली. काय चमत्कार आहे, तो चमत्कार आपण समक्ष पाहिला पाहिजे. म्हणून त्यांनी त्या मुलांना आपल्या सोबत घेऊन सांगितलं की मला ते ठिकाण दाखवा. पण भीतीमुळे ती मुलं काही महाराज येण्यास तयार होईना. तेव्हा नाथांनी सांगितलं, तुम्ही जवळ येऊ नका, दुरूनच मला ते ठिकाण काय करा दाखवा. असं म्हणून आता त्यांची समजूत काढली आणि त्यांना होकार देऊन मुलांनी दुरूनच ते ठिकाण महाराज दाखवलेलं आहे. मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी गेलेले असताना त्या ठिकाणी गोरक्षनाथ त्यांना दिसले नाही. आता गोरक्षनाथ सुद्धा इतर मुलाप्रमाणेच घाबरून दडून बसलेले होते महाराज, लहान सवय आहे. अचानक त्यांना जमिनीवर रडत पडलेले एक बालक दिसलं बघा. त्यावेळी त्या बालकाचं तेज पाहिलं आणि हा करभाजन ऋषी असल्याचं मच्छिंद्रनाथ तत्काळ लक्षात त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी त्या बालकाला उचललं, गोरक्षाला हाका मारू लागले, दारोदार हिंडू लागलेले आहेत. तेव्हा मच्छिंद्रनाथ भूताला घेऊन सोबत येत आहेत हे मुलांनी पाहिलं आणि मुलं आता घरोघरी घाबरू लागलेली आहे, गोंगाट करून लपू लागलेली आहे. तेव्हा लोक विचारू लागले, महाराज तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली सो, आणि हे मूल कोणाचं आहे? त्यावेळेस त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ बोलू लागले की गोरक्षाला भेटल्याशिवाय मलाही काही सांगता येत नाही, असं म्हणून ते पुढे जाऊ लागलेले आहेत. एके ठिकाणी मच्छिंद्रनाथाची हाक ऐकून बसले लपून बसलेले गोरक्षनाथ बाहेर आले, पण त्यांच्या हातात त्या बालकाला पाहताच पुन्हा पळू लागलेले आहेत. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी त्या बालकाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवलं महाराज, आणि गोरक्षनाथांना हुडकून प्रेमानं थोपटून सर्व काही नीट विचारून घेतलं. गोरक्षनाथांनी घडलेला सगळा काही प्रकार सांगितला. ते म्हणतात, अरे घाबरू नकोस, पुतळा बनवताना तो आपल्या मुखाने जो काही मंत्र म्हणत होता, संजीवनी मंत्र, त्या मंत्रामुळे या पुतळ्यामध्ये प्राण आलेत, लक्षात घे. तू जसा गोवरातून जन्माला आलास तसा हा करभाजन या पुतळ्यात प्रवेश करून प्रगट झालेला आहे. तो तुझ्या माझ्यासारखाच मनुष्य आहे, आपण त्याचे नाव गहिनीनाथ असे ठेवूयात. ते ऐकून गोरक्षनाथाला बरं वाटलं महाराज. आणि मग ते दोघं आता त्या बालकापाशी आलेले आहेत, त्याला सोबत घेतलं आणि आपल्या मुक्कामाकडे परतलेत. मच्छिंद्रनाथाने त्याला दूध आणून त्या ठिकाणी दूध पाजलेलं आहे. वस्त्राची झोळी झाडांना बांधून त्यावर त्याला निजवलं बघा. इकडे गावामध्ये आता सगळीकडे वार्ता समस्त गावकरी मंडळी येऊ लागली चौकशी करण्याकरता, हा मुलगा कोणाचा आहे. त्यांची जाणून घेण्याची उत्कट इच्छा पाहिली नाथांनी आणि सगळं काही नाथांनी समजावून सांगितलं. ते ऐकल्यावर थक्कच झाले महाराज गावकरी. नाथाच्या संजीवनी मंत्राचाच तो प्रभाव आहे हे कळताच त्यांनी त्यांची प्रशंसा केली. त्यांच्या पायावरती डोकं ठेवून त्या ठिकाणी नमस्कार करू लागले. आता आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचं ठरवलंय असं विचारतायत. त्यावर नाथ बोलतात की आम्ही त्याला पुढील तीर्थयात्रा करणार आहोत, तर मग काय करावं असं सांगताच ती मंडळी बोलू लागली, महाराज या बालकाचा सांभाळ करणं आपल्याला शक्य होणार नाहीये आणि आमच्या गावामध्ये एक मधु आणि गंगा नावाची एक दाम्पत्य राहतंय, त्यांना सुद्धा मुलबाळ नाही आहेत, तुम्ही काय करा त्यांच्याकडे ह्या बाळाला सांभाळण्याकरता द्या, ते दोघं सुद्धा याच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. त्याला मान्यता देऊन नाथांनी मधु ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला बोलावून घेतलं. महाराज बालकाविषयी सगळी काही हकीकत सांगितली आणि त्याला म्हणताना म्हणतात तुम्ही अपत्यवत या बालकाला सांभाळा अशी विनंती केली. त्यावेळी गंगेच्या मनातील शंकेचं निरासन करून नाथांनी या गहिनीला तुझाच पुत्र म्हणून जग ओळखील असंही सांगितलं. आम्ही त्याची आशा ठेवीत नाही असं वचनही दिलं महाराज. आणि गहिनीला तिच्या हवाली करून गोरक्षासह आता हिमालयाकडे मच्छिंद्रनाथ निघालेले आहेत. गोरक्षनाथाला तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमात ठेवण्याचा त्यांचा विचार होता. अशा प्रकारची कथा या दहाव्या अध्यायात आलेली आहे, ती आपण सार स्वरूपामध्ये पाहिली. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.